बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. ज्या ठिकाणी घटना घडतात मी त्या ठिकाणी जाऊन थेट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवत असतो. कधी पण कुठलीही घटना असू द्या, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो TODAY SAMACHAR फक्त प्रेक्षकासाठी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख आहेत. एक नंबर चॅनल आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी आता उमरगा तालुक्यातील नारंगवाडी शिवारामध्ये आहे. इकडं माझ्या उजव्या बाजूला मी ज्या ठिकाणी उभा आहे ते पुलावर आहे. उजव्या बाजूला इथं पाऊस पडला, खूप पाऊस पडला आज. आज 23 तारीख आहे, 23 जून 2024 तारीख आहे. वेळ संध्याकाळची 6 वाजण्याची आहे. नारंगवाडी शिवारामध्ये खूप पाऊस पडलेला आहे. उमरगा तालुक्यातलं हे गाव आहे. इथं नदीला खूप मोठा पूर आलेला आहे, पाणी आलं इथं आणि त्यामुळं काही शेतकऱ्याचं वर एक पूल आहे छोटा, तो पूल पण वाहून गेलेला आहे. त्या ठिकाणी जाता येत नाही आपल्याला. काही शेतकरी आहेत, आता शेतकऱ्यांनी आम्हाला थांबवलं आणि ही हकीकत सांगितलेली आहे. शेतकरी माझ्यासोबत आहेत, ते नेमकं मी त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण जिल्ह्यातलं एकमेव एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख आहेत. याच नदीमध्ये आता पूर आलेला आहे. इकडे दाखवा कॅमेरा. आता ज्या ठिकाणी पूर आलेला आहे तिथं शेतकरी, तर इकडे दाखवा, हे शेतकरी थांबलेले आहेत पाणी बघायला. आतुरता असते लोकांना, पाणी पडलं, पाऊस पडला, काय घटना घडली त्या ठिकाणी जातात खेड्यातले लोक, गावखेड्यातले बघण्याचा त्यांना खूप छंद असतो. मात्र प्रयत्न पण करतात काही तसे नागरिक, कुठं काही घटना घडली तिथं धावून जातात. ग्रामीण भागातलं एक वैशिष्ट्य असते. आता पाऊस पडलाय, शेतकरी आहेत, प्रवासी आहेत तिथले, कुठले आहेत काय नेमकं बघूया. कुठून आला होता आता, काय नाव आहे, कुठून?
अभिमानी. माडत गावात.
आता पाणी आलंय तर पूर आलाय नदीला, भारी वाटतंय नाही?
<laughs> भारी वाटते आता, कशात भारी वाटते.
हा होय, अलीकडे इकडे पलीकडे खाली जायचा शो व्हायचा ह्यांचा, पिक्चर व्हायचा तुमचा.
नाही हो,
हा होय, काय सांगायला बरं?
काय नाही, चांगलं वाटतं पाऊस पडल्यावर, पाणी आल्यावर चांगलं वाटतं, बघायला चांगलं वाटतंय.
हा, कुठे गेले ते मामा? पलीकडे कुठं तर वाहून गेला म्हणे की कोण?
काय हो, काय हो, काय हो?
होय, काय झालंय इकडं? इकडे अलीकडे. काय नाव आहे तुमचं?
आमचा बाबळ गोविंद सूर्यभान सूर्यवंशी, बाबळसूर. ते आमच्या गावातून येणारा वडा पूर्ण फुटला, पाणी रानात पडलं, पेरलेलं सगळं बी वाहून गेलं, बरंच नुकसान झालं. नाल्याला पूर्ण काट्या अडकून वरून रोडच्या वरून पडलं पाणी, पूल फुटला. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनं कुठं काय जाता येणार काय नाही शेतीकडे, रानानं पाणी शिरलं सगळं. मोठं पाणी आल्यामुळं पुलावून पाणी पडलं आणि रानात पेरलेलं वगैरे सगळं वाहून गेलं. यायला जायला सुद्धा वाट राहिली नाही पुलावर.
मग आता आपल्याला तिथं जायचं, आपल्याला तिथं जाता येईल का आता? नाही जात.
नाही नाही, पूर्ण आम्ही इकडून आलो आता.
पाऊस पडला त्या वाहून गेला पूल.
हा, रोड फुटला पूर्ण.
कधी फुटलाय ते?
आता जे पावसान फुटला. हा, वाहन येता जाता येणं गेलं काय नाही. अगोदर बी हे झालं, थोडं अर्धा फुटला, ते पूर्णच हे गेलं.
म्हणजे बाबळसूर त्या.
हा, बाबळसूर जुन्या गावापाशी आहे.
मधल्या बाबळसूर नारंगवाडी
मग तिथं कोण आलं का नाही बघायला? काय कोणीच आलं नाही?
नाही आणि तर कोणी आलं नाही.
मग आता तुम्हाला गावाकडे जायचं म्हणतं कसं जाणार तुम्ही आता?
काय नारंगवाडीहून आता चाललं वाडीहून.
होय, काय म्हणला बाबा, काय झालं? कसं आहे वातावरण आता पावसाचं? इकडे तर नदीत पाणी आलं की सगळं.
पाऊस भरपूर झालाय. भरपूर झाला पाऊस.
पेरलं का नाही मग तुम्ही? पेरलं का नाही?
पेरले पेरले पेरलेलं काय आता पावसाने जाते, नुकसान होऊन जाते सगळं.
काहीच जमाना गेलं, पडलेला बी जमत नाही, नाही पडलेला बी जमत नाही का नाही? मग
एवढा अति जमत नाही ना.
आता आती पडायला का पाऊस हे? मग काय व्हायला पाहिजे आता?
काय ओढ्यानं शेत सगळं खरडू झालं इकडून. अवघड आहे.
काय म्हणले? काय तुमचं गाव कोणतं आहे?
नारंगवाडी.
बरं, मागं आपला तलाव कोणता आहे ते?
नारंगवाडी साठवण तलाव.
नारंगवाडीचाच आहे का इथला? भरला का ते आता पूर्ण?
नाही अजून.
किती दिवस लागतील अजून? किती पाऊस पडावा?
आणि दोन पावस पडावं.
2 पावसात फुल. आता तर पावसाळा जायचं अजून आपल्याला.
पावसाळ्यात बसतं सगळं.
मग
2 वर्ष पाणी नव्हतं. ते पाऊस पडला ते मोठा आनंद आहे, पण राहिलेली काय बारके बारके बांध म्हणा हे म्हणा जरा पेरल्या जरा देऊन गेले.
आता यांच्या पुलाचं तर सगळं घोटाळाच होऊन गेलं.
ते मधला रस्ता आहे ते डांबरी रोड मधून नारंगवाडी ते बाबळसूर केलेला होता, ते आता फुटला. ते आता पहिल्याच्या पावसानं काय अर्धा फुटला होता, आता ह्या पावसानं पुन्हा पूर्ण फुटला.
मग आता लोकांची हेळसांड होत असेल किती?
नाही, हेळसांड तर होणार तर, पण आता तुरंत इकडून लांबून जाते, 4 किलोमीटर जावं लागतं. ती नीट हो जोगण आता पावसाळ्यात तर काय होत नाही ते.
तुम्ही कोण्या गावच्या?
नारंगवाडी.
काय करता?
पोलीस पाटील.
नारंगवाडी पोलीस पाटील तुम्ही. होय. मग आता हे पावसाळा तर फुल झाला, आता पुढं जर जास्त पाऊस झाला तरी आता पेरलेले जायत येते का उगून आता?
नाही, जास्त पाऊस झाला येत नाही.
शेतकऱ्याला पुन्हा डबल अजून पेरावं लागेल.
नाही, डबल पिरून बी पावसाळा जास्त झाला पेरणंच होत नाही तर काय करता तुम्ही? समजा पावसाळा जास्त झाला आणि मोसम हुकला तर ते पेरून बी उपयोग नाही.
100% पेरण्या झाल्या त्या भागात?
नाही, काही झालं नाही, 100% नाही अजून. एक 60% लोकांनी पेरलं.
किती लोकांनी पेरलंय? 40% अजून बाकी आहे. बर, बघा उमरगा तालुक्यातलं हे गाव आहे, उमरगा तालुक्यातलं शिवार आहे, नारंगवाडी परिसर आहे.
बजेट
इकडे बावळसूर गाव आहे, त्या गावाचा एक पूल वाहून गेलाय. अर्धवट पूल अगोदर वाहून गेला होता, अर्धा वाहून गेला. कधी गेला अर्धा वाहून?
मागच्या पावसानं.
किती दिवसात आधी?
एक आठवड्यात, 8 दिवसात.
मागं पाऊस पडला का नाही?
त्यावेळेस कोण आलं का नाही वाहून गेलं? मग तिथं येणं जाणं कसं होतं?
नाही नाही, कुणी नाही.
अर्धा होता चालत.
अर्ध होतं, मोटरसायकल चालू होते फक्त.
मग आता आपल्याला जायचं म्हणून तर येत नाही झालं तिथं.
नाही नाही, वाहन तर जातच नाही. उगो एवढा रस्ता होता, मोटरसायकल तेवढं चालू होती.
हा, मग ये वाहतूक कशी आहे मग आता तिथे?
आता इकडनं लांबून येते जाते, पण काय.
बघा जे आहे ते दाखवतो मी. बावळसूरचा पूल वाहून गेलेला आहे, मात्र तिथं कोणी अजून प्रशासनाचे कोणी अधिकारी कर्मचारी आलेले नाही असं सांगितलं त्यांनी. प्रत्यक्षदर्शनी आम्ही काही गेले नाहीत, कारण आता पाऊस सुरू आहे, तिकडे जाऊ शकत नाहीत आम्ही. उमरगा तालुक्यामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. नारंगवाडी परिसर आहे, नारंगवाडीचा शिवार आहे, इकडे बावळसूर आहे. या भागामध्ये या टप्प्यामध्ये पाऊस खूप झालेला आहे, नदीला पूर आलेला आहे. पाऊस आता चांगल्या प्रमाणात झाला, मात्र शेतकऱ्यांनी काही 60% पेरण्या केल्यात असं पोलीस पाटील म्हणाले आता नारंगवाडीचे. मात्र 40% शेतकऱ्याच्या पेरण्या होणं बाकी आहे. पण पेरलेल्या शेतकऱ्याचं जर आता असं जर पाऊस राहिला तर ते सुद्धा पीक धोक्यात आहे, असं काही शेतकऱ्याची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. पाऊस पडला ऊन, वारा, पाऊस, घटना कोणतीही असो, आम्ही थेट दाखवण्याचं काम करतोय. 5 मिनिटापूर्वी इथं पाऊस पडला आणि 6व्या 7व्या मिनिटामध्ये आम्ही इथं पोहोचलेलो आहेत. याच ठिकाणी जिथं पाऊस पडलाय त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, नारंगवाडी शिवार, उमरगा तालुका, उस्मानाबाद, धाराशिव जिल्हा.
ते सुशील शेळके सर तुम्हाला आवाज देत होते कारमधून कळमचे. ते सुशील शेळके सर तुम्हाला आवाज देत होते कारमधून कळमचे.
इकडे एक मामा, इथं इथं उभा राहा.
ते सुशील शेळके सर तुम्हाला आवाज देत होते कारमधून कळमचे.